नमस्कार, मी गंगाधर काशीनाथ पवार, मुक्काम पवारपाडा, पोस्ट पोशेरा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर येथून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या जीवनावर एक कविता केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे भीमवंदना. रत्न भारताचे वीरपुरुषाचे, रत्न भारताचे वीरपुरुषाचे, ज्याचे गुण झिजले चंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. अठराशे एक्याण्णव साला चौदा एप्रिल बाळ जन्मला. मध्य प्रदेशी मेहू गावाला भीमेचा भीम नाव ठेविला. रामजीचा बाळ भीमाईचं नाळ, रामजीचा बाळ भीमाईचं नाळ, आंबेडकरांचा नंदन. तुम्ही जय भीम तुम्ही जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. गुणान गुणी शिक्षण ज्ञानी, न्यायाची मूर्ती धर्माकारणी, राजनीतीला अनुभवनी, अर्थव्यवस्था रेखी लेखनी. थोर मारथी रमाईचा पती, थोर मारथी रमाईचा पती, त्याचं नाव गोंदिल गोंदन. तुम्ही जय भीम तुम्ही जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. शिका शिकवा संघर्ष करा, त्याच घडीला जाब विचारा. एकजुटीचा एकच नारा, गाजवा तोरा वाजवा बारा. भीमाचा कायदा साऱ्यांचा फायदा, भीमाचा कायदा साऱ्यांचा फायदा, संविधानात ज्याचं बंधन.
तुम्ही जय भीम, तुम्ही जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. रत्न भारताचे वीरपुरुषाचे, रत्न भारताचे वीरपुरुषाचे, ज्याचे गुण झिजले चंदन. तुम्ही जय भीम, तुम्ही जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. तुम्ही जय भीम जय भीम बोला, करा माझ्या भीमाला वंदन. नमस्कार, जय भीम.